नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री विश्वराज सुपर स्पेशालिटी चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नेहमीच आवर्जून माहिती घेतोय आणि आशा करतो की नक्कीच तुम्हाला या सगळ्या उपायांचा जे आहे किंवा या माझ्या व्हिडिओचा जो आहे या ठिकाणी तुम्हाला लाभ होतोय. माझ्या बऱ्याचशा रुग्णमित्रांचा मला प्रश्न होता की सर, आता उन्हाळा चालू झाला आहे आणि आम्हाला दरवर्षीचा जो हा त्रास आहे की हा आम्हाला प्रत्येक वर्षी हा जो की आम्हाला त्रास जो होतो हा आम्हाला सहन करावा लागतो, की त्रास हा कुठला? तर काय की बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं की सर, वारंवार नाक फुटणं, अर्थातच काय की बाबा घोळाना फुटणे, याला घोणा फुटणे असं देखील म्हटलं जातं, हिंदीमध्ये याला नक्सार म्हटलं जातं, बऱ्याचशा वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळ्या प्रांतांमध्ये याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण थोडक्यामध्ये त्याबद्दल जाणून घेऊयात, याचे कारणं काय, याबद्दल घ्यावायचे उपचार कुठले किंवा यामध्ये आपण कुठले छोटे छोटे उपाय जर केले तर या ठिकाणी तुम्हाला फार चांगल्या पद्धतीने असं आहे जे की करून की तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तुम्हाला आराम मिळेल किंवा हा त्रासापासून तुम्ही नक्कीच थांबाल किंवा या त्रासांपासून तुम्ही नक्की वाचाल. मित्रांनो, या ठिकाणी होतं काय की बऱ्याचशा मित्रांना किंवा अशा बरेचसे जे रुग्ण आहेत आपले की त्यांना ही सवय असते की बाबा वारंवार नाक चोंदणे, बऱ्याचशा वेळेला नाक खाजवत राहणे. बऱ्याचशा रुग्णांमध्ये सवय असतात की बाबा वारंवार रुमालाने त्याच्यामध्ये नाक पुसणं. बऱ्याचशा लोकांमध्ये समज असतो की बाबा इनहेलर वारंवार ओढत राहणं. बऱ्याच या कारणामुळं होतं काय की नाक जे आहे ते या ठिकाणी कोरडं पडायला लागतं. जास्त उष्णतेने देखील शरीरामधलं पाण्याचं प्रमाण जे आहे, आता अर्थातच काय की बाबा डिहायड्रेशन होऊन देखील बऱ्याचशा वेळेला जे आहे की नाक जे आहे या ठिकाणी कोरडं पडायला लागतं. त्यामुळं होतात काय की बाबा आपल्या नाकांचे जे सूक्ष्म रक्तवाहिन्या असतात या ठिकाणी त्या रक्तवाहिन्या ज्या आहे की ते फुगून या ठिकाणी फुटतात आणि त्याच कारणास्तव या ठिकाणी रक्तस्राव हा या ठिकाणी व्हायला लागतो आणि यामुळे की रक्तस्राव होऊन बऱ्याचशा रुग्णांना या ठिकाणी भीती वाटायला लागते. बघा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांना जे काय आहे की बाबा हाय ब्लड प्रेशर, त्याचबरोबर बाकी या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांना रक्ताचं कॅन्सर जर असेल तरी देखील हा त्रास या रुग्णांना वारंवार आणि नेहमीच जाणवतो. तर अशा रुग्णांनी किंवा अशा व्यक्तीने जे आहे की नक्कीच तज्ज्ञांचा सल्ला जो आहे या ठिकाणी नक्कीच पहिले सुरुवातीला घ्यायला हवा. या ठिकाणी आपण सोप्या सोपे उपाय जे या ठिकाणी सांगूयात. गरजेचं नाही की प्रत्येकानं बाबा तुम्ही म्हणाल की सर तुम्ही डायरेक्टलीच असं सांगताय, अशातला भाग नाही. किंबहुना हा जर वारंवार जर हा नेहमीच जर हा त्रास तुम्हाला होत असेल तर या ठिकाणी नक्कीच तुम्ही आपली प्रकृती परीक्षण जे आहे अर्थातच तज्ज्ञांचा सल्ला जो आहे या ठिकाणी तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुमचे आरोग्य जे आहे या ठिकाणी अबाधित राहील किंवा तुम्हाला कुठल्या पद्धतीची पुढची जी होणारी जी इजा आहे ती इजा या ठिकाणी तुम्हाला शारीरिक पद्धतीचा जो त्रास आहे तो या ठिकाणी होणार नाही. छोटे छोटे उपाय या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. जसे की मी तुम्हाला पहिले म्हटलं, बऱ्याचशा लोकांना जे आहे की नाकामध्ये वारंवार बोट घालण्याची सवय असते, बऱ्याचशा लोकांना नाक खाजवण्याची सवय असते, बऱ्याचशा लोकांना जे आहे की वारंवार जसं की मी तुम्हाला म्हटलं की बाबा इनहेलर ओढण्याची सवय असते, बऱ्याचशा लोकांना तपकीर ओढण्याची देखील सवय असते. आणि त्याचबरोबर की काय की बाबा तुम्ही बघितलं असेल की काही टोकदार वस्तू वगैरे लहान मुलांमध्ये तुम्ही बघितलं असेल की ते देखील या ठिकाणी खाजवतात. या ठिकाणी देखील आपल्या रक्तवाहिन्या त्या कारणाने देखील या ठिकाणी फुटून रक्तस्राव या ठिकाणी होऊ शकतो. तसेच बरेच व्यक्ती जे आहेत की उन्हामध्ये फार काम करतात. तुम्ही बघितलं असेल की जे मोलमजुरी करतात त्या रुग्णांना, त्या मित्रांना किंवा त्या व्यक्तींना जे आहे तुम्ही बघितलं असेल की बाबा हे फार उन्हामध्ये फार कष्टाचं काम करतात. त्या ठिकाणी बरेचशा वेळेला ओझं वाहून नेतात. त्या रुग्णांना देखील हा त्रास वारंवार या ठिकाणी होऊ शकतो. शरीरामधलं रक्तांमधलं पित्त देखील या ठिकाणी वाढल्या कारणाने देखील बऱ्याचशा वेळेला हा त्रास होऊ शकतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे एक छोटे छोटे उपाय करून तुम्ही नक्कीच या त्रासापासून जे आहे की या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. EPISTAXIS आपण या ठिकाणी माहिती करून घेतोय. अर्थातच काय की बाबा नाक फुटणे, घोळाना फुटणे, घोणा फुटणे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काय आहे की छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगतो, नक्कीच घरगुती पद्धतीने तुम्ही करून बघा, आराम मिळालाच नक्कीच तुम्ही त्याचा जे आहे उपयोग जो आहे तो इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि हा इतरांपर्यंत शेअर करायला व्हिडिओ देखील या ठिकाणी विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अद्याप तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर मला कमेंट द्यायला देखील या ठिकाणी विसरू नका. आपण उपायांमध्ये सर्वप्रथम या ठिकाणी बघूयात. तुम्ही बेलाचं पान जे की सगळ्यांना श्रुत आहे आणि सर्वांनाच माहिती आहे, जे की आपण शंकरजींना वाहतो. <clears throat> बघा या ठिकाणी ते बेलाचं पान जे घ्यायचं आहे ते घेऊन पाण्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पिण्याच्या पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्याला उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मिश्री अर्थातच बारीक बुरा जी साखर असते ती साखर या ठिकाणी तुम्ही मिक्स करून त्यामध्ये ते पाणी पिऊ शकता. त्याने देखील चांगल्या पद्धतीने जे आहे की आणि लवकरात लवकर जे आहे नाकाचा घोणा फुटलेला जो आहे हा या ठिकाणी बरा होतो. तसेच की काय या ठिकाणी तुम्ही त्यामध्ये साखर जर नसल्यास बताशा देखील वापरू शकता. आपण वेगवेगळ्या दिवाळीच्या सणांमध्ये आपण बघितलं असेल की आपण बतासा जो वापरतो हा बताशाने देखील त्या पाण्यामध्ये तुम्ही जर घेतला किंवा बताशाचं पाणी जरी तुम्ही घेतलं या ठिकाणी तरी देखील घोणा फुटल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी घोणाच्या त्रासापासून, घोळाना फुटल्याच्या त्रासापासून तुम्ही नक्कीच या ठिकाणी तुम्हाला आराम नक्कीच या ठिकाणी मिळू शकतो. तसेच की काय की बाबा तुरटीचे पाणी करून, तुरटी जी आहे की सगळ्यांना श्रुत आहे की आपण यापूर्वी देखील व्हिडिओ बनवलेच आहेत की बाबा तुरटीचे पाणी करून ते नाकात घालावे आणि त्याच पाण्याने जे आहे की बाबा नाक जे आहे की थोड्याशा पद्धतीने जे आहे की स्वच्छ करून घ्यायचं आहे. याने देखील फार लवकर रक्तस्राव थांबण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत या ठिकाणी नक्कीच बघायला मिळेल. जसं की मी तुम्हाला म्हटलं या ठिकाणी मित्रांनो की बाबा नाक फुटल्यानंतर तुम्ही तुरटीच्या पाण्याचा कापसाचा बोळा किंवा एखादी कापसाची भिजवलेली कापडाची चिंदी जरी तुम्ही नाकामध्ये या ठिकाणी जर ठेवल्यास तरी देखील तुम्हाला रक्तस्रावामध्ये त्या ठिकाणी ती बसून द्यायची मित्रांनो, तर त्याने देखील तुमचा रक्तस्राव जो आहे त्याला फार लवकर त्वरित आराम तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तसेच की काय की बाबा या ठिकाणी डोक्यावरती त्याचबरोबर मानेवरती थंडगार पाण्याच्या ह्या पट्ट्या ठेवायला पाहिजे, त्याने देखील फार चांगला आराम तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच बघायला मिळेल.
मायफळ देखील तुम्हाला पानसराच्या दुकानामध्ये लगेच मिळून जाईल, तुम्ही बघितलेलं देखील आहे किंवा प्रत्येक बऱ्याचशा व्यक्तींच्या घरामध्ये देखील हे फार सोप्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्याकडे मिळेल. बघा, मायफळाची वस्त्रगाळ पूड जी आहे ही तपकिरीप्रमाणे नाकामध्ये ओढावी, त्याने देखील फार त्वरित जो रक्तस्राव जो आहे होणारा नाकामधनं हा लगेच थांबून जातो. तसेच की काय की बाबा कांदा, आप जुन्या लोकांना तुम्ही बघितलं असेल, आपल्या आजी आजोबांनी देखील बघितलं असेल, आई वडिलांनी देखील आपल्याला सांगितलं असेल की बाबा बघा कांदा फोडून जो आहे की हा हुंगणास द्यावा, अर्थातच त्याला की वास घेण्यासाठी द्यावा, त्याने देखील हा रक्तस्राव जो आहे फार लवकरात लवकर थांबण्यासाठी या ठिकाणी मदत होते. बघा मित्रांनो, त्याचबरोबर की काय की बाबा दुर्वांचा रस काढून तो नाकामध्ये थोडा थोडा एक एक दोन दोन थेंब जरी तुम्ही नाकामध्ये टाकला तरी देखील या ठिकाणी रक्तस्राव थांबण्यासाठी फार चांगल्या पद्धतीने आराम तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मिळू शकतो. तसेच की काय मित्रांनो, उडदाचे पीठ पाण्यामध्ये कालून त्याचा जे आहे की डोक्यावरती अर्थात कपाळावरती या ठिकाणी लेप करावा किंवा लेप द्यावा, त्याने देखील फार लवकरात लवकर रक्तस्राव थांबण्यासाठी या ठिकाणी मदत मिळते. आवळकंठी तुम्हाला माहितीच आहे, आवळकंठी पाण्यात भिजवून तिला वाटून घ्यावे व तिचा डोक्यावरती लेप द्यावा, त्याने देखील फार लवकरात लवकर रक्तस्राव जो आहे या ठिकाणी थांबण्यासाठी फार चांगल्या पद्धतीने मदत या ठिकाणी मिळते. उंबराची फळे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, श्रुतच असतील. बरेचसे व्यक्ती जे आहे उन्हाळ्यामध्ये आवर्जून औदुंबर अवलेह या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतात किंवा बरेचसे व्यक्ती त्या ठिकाणी घेतात. उन्हामध्ये निघण्यापूर्वी देखील हा उपाय जर तुम्ही केला तरी देखील तुम्हाला फार चांगल्या पद्धतीने आराम या ठिकाणी नक्कीच बघायला मिळेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी उंबराचे फळे जे आहेत त्याला आपल्याला काय करायचं आहे, जागरी अर्थातच गुळासोबत या ठिकाणी घ्यायची, त्याने देखील फार चांगल्या पद्धतीने त्वरित तुम्हाला रक्तस्राव बंद होण्यासाठी मदत मिळेल. आता पूर्वीच्या काळामध्ये जे आहेत मित्रांनो, हे छोटे छोटे उपाय जे आहेत हे फार करून आणि फार सोप्या पद्धतीने हे उपाय करून लोकांना फार त्वरतेने आणि फार चांगल्या पद्धतीने आराम या ठिकाणी नक्कीच मिळायचा. नक्कीच तुम्ही हे जे आहेत या गोष्टी वापरून बघा तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा त्याचा चांगल्या पद्धतीने मिळेल. बघा, आता यानंतर देखील आपल्याला काही छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगतो, नक्कीच तुम्ही ते करून बघायला हवे. वारंवार नेहमी जर हा त्रास जर होत असेल तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अडुळसा रस आणि तसेच की काय या अडुळशाबरोबर जे आहे की तज्ज्ञांकडनं तर तुम्ही या ठिकाणी तपासणी करून घ्यायलाच पाहिजे नक्कीच. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगत होतो की बाबा अडुळसा जो आहे, अडुळसा रस त्याचबरोबर मध व गूळ देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे, याने देखील फार चांगल्या पद्धतीने रक्तस्राव थांबण्यासाठी तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. बघा मित्रांनो, नाक फुटल्यानंतर जे आहे की लगेच कुठल्याच पद्धतीचे जे आहेत की बाबा हालचाल या ठिकाणी करू नये, जेणेकरून की बाबा तुमचा अधिक प्रमाणामध्ये रक्तस्राव या ठिकाणी व्हायला नको. म्हणून जे की आहे की बाबा एकाच ठिकाणी शांततेने बसून राहावं, त्याचबरोबर डोके जे आहे हे पुढे झुकलेले ठेवायला हवे आणि त्याने काय होईल की बाबा जेणेकरून रक्त जे आहे की तुमच्या घशामध्ये येणार नाही. बऱ्याचशा व्यक्तींना काय होतं की घोळाना फुटल्यानंतर रक्त जे घशामध्ये येतं आणि ते उलटीद्वारे ते रक्त देखील बऱ्याचशा व्यक्तींना जे आहे, बऱ्याचशा रुग्णांना जे आहे जे की हे बाहेर पडतं. म्हणून जे की आहे की बाबा तुम्हाला पुढे झुकलेले जी मान ठेवायची आहे आणि त्या पद्धतीने तुमचे डोके पुढे झुकलेले ठेवावे, जेणेकरून रक्त जे आहे ते गिळलं जाणार नाही. बाजारामध्ये ॲड्रेनलिन स्प्रे जे आहेत ते फार सोप्या पद्धतीने उपलब्ध आहेत. तर बघा मित्रांनो, त्यांनी देखील तुम्ही नाकामध्ये फवारा मारू शकता, जेणेकरून काय होतात की बाबा नाकपुड्या ज्या आहेत किंवा नाकामधले जे छोटे छोटे रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या आकुंचन पावतात आणि आकुंचन पावल्याने देखील रक्तस्राव या ठिकाणी थांबतो.
फारच तुम्हाला वाटल्यास 1 ते 2 वेळा तुम्ही हा स्प्रे 5 मिनिटाच्या फरकाने करू शकता. पण बघा मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला सांगणे या ठिकाणी आवर्जून राहील की रक्तचाप अर्थातच बीपीच्या पेशंटनी जे आहे की ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी जे काय आहे की हा स्प्रे जो आहे या ठिकाणी मारायचा नाही आहे. आवर्जून तुम्ही कटाक्षाने हा स्प्रे त्या ठिकाणी टाळायला हवा. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा नाकाला, त्याचनंतर गळ्याला किंवा गालांना थंडगार पाणी किंवा बर्फ जो आहे हा फिरून देखील तुम्ही या ठिकाणी रक्तस्राव जो आहे तुमचा बंद करू शकता, जेणेकरून त्या रक्तवाहिन्या संकुचन पावतील आणि त्या ठिकाणी रक्तस्राव हा तुमचा थांबेल. तसेच की काय बघा मित्रांनो की या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांचं माझं म्हणणं होतं की सर तुम्ही मित्रांनो मित्रांनो फार वेळा म्हणताय. बघा या ठिकाणी सवय झालेली असल्या कारणाने बऱ्याचशा वेळेला कळत न कळत हा शब्द माझ्या तोंडून निघून जातो. त्याकडे आपण नक्कीच दुर्लक्ष करा. हळूहळू नक्कीच मी माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करेल आणि नक्कीच हा जे आहे हा म्हणण्याचा प्रघात जो आहे माझा हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी नक्कीच करेल. बघा या ठिकाणी जे आहे की बाबा रक्तस्राव थांबल्यानंतर काय करायचं, आपल्याला उशी घेऊन जे आहे की बाबा उताना आपल्याला निजून राहायचं आहे. अर्थातच की काय उताना होऊन या ठिकाणी तुम्हाला थोडा वेळ झोपून राहायचं आहे, जेणेकरून मानेखाली तुम्ही उशी घेऊन या ठिकाणी तुम्ही झोपायचं आहे. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा नाकाचा पुढचा भाग जो आहे हा हलक्या हाताने आपल्या बोटाने जे आहे हलक्या हाताने 2 ते 5 मिनिटं हा जो भाग आहे या ठिकाणी तुम्हाला दाबून धरायचा आहे. याने देखील रक्तवाहिन्यांमधून जे रक्तस्राव जो आहे या ठिकाणी बंद होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत मिळेल. जसं की मी तुम्हाला सांगितलं, बर्फ लावल्याने देखील रक्तवाहिन्या ज्या आहेत की आकुंचन पावतात आणि त्याने देखील रक्तस्राव या ठिकाणी थांबतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी फार सोपे सोपे आणि छोटे छोटे उपाय तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेत, तर नक्कीच तुम्ही त्याचा वापर जो आहे या ठिकाणी करून बघायला हवा. बऱ्याचशा व्यक्तींमध्ये पित्त वाढल्या कारण देखील हा त्रास होतो. त्या ठिकाणी एक संततधार जी आहे, फार थंड पाणी नाही पण एक थोडं सहन होण्यासारखं थंड पाणी देखील या ठिकाणी माथ्यावरती, डोक्यावरती, कपाळावरती तुम्ही टाकायला पाहिजे. बऱ्याचशा जुन्या लोकांचा एक प्रघात होता की बाबा माठं अर्थातच काय की बाबा खापर जे आहे ते तुम्हाला हुंगवायला जर दिलं तरी देखील या ठिकाणी रक्तस्राव थांबलेला बऱ्याचशा रुग्णांमध्ये आपण बघितलेला आहे. नक्कीच छोटे छोटे उपाय आहेत, आवर्जून करून बघा. फायदा जाणवल्यास नक्कीच इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला या ठिकाणी विसरू नका. चला मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली.